नमस्कार लाडक्या बहिणीनो, एप्रिलचा हप्ता कधी येणार आहे नक्की माहीत आहे का? फिक्स तारीख समजली आहे तर हा व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल, म्हणजे तुम्हाला नक्की केव्हा पैसे भेटणार आहेत आणि किती पैसे भेटणार आहेत हे जाणून घेता येईल. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेला एप्रिल 2025 चा 10वा हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रिया 24 एप्रिलपासून सुरू होण्याची दाट शक्यता आहे. संभाव्य हप्ता जमा तारीख पहिला टप्पा 24 एप्रिल 2025 पासून, ज्यामध्ये सुमारे 1 कोटी महिलांच्या खात्यात 1500 म्हणजे 1500 रुपये जमा होण्याची शक्यता आहे. दुसरा टप्पा आहे 27 एप्रिल 2025 पासून उर्वरित लाभार्थी महिलांच्या खात्यात रक्कम जमा होईल. ही माहिती माध्यम अहवालावर आधारित असून अद्याप सरकारकडून अधिकृत घोषणा झालेली नाहीये. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हप्ता स्थिती कशी तपासावी. अनेक माझ्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे, त्याप्रमाणे तुम्ही जर कार्य करत राहिला तर तुम्हाला हप्ता तपासण्यास सोपं पडेल. हप्ता तपासण्यासाठी अधिकृत पोर्टलवर जावा, अर्जदार लॉग इनवर क्लिक करा, आपला मोबाईल नंबर, पासवर्ड आणि कॅप्चा कोड टाकायचा विसरू नका आणि मग तुम्हाला जमा झालेल्या रकमेचा पर्याय निवडा, आपला अर्ज क्रमांक आणि कॅप्चा कोड टाकून सबमिट करा. ladkibahinyojana apply.com आणि ladkibahin.maharashtra.government.in अधिकृत घोषणेसाठी आपण मुख्य पोर्टल किंवा नारीदूत ॲपवर नियमितपणे स्थिती तपासू शकता. ladkibahinmaharashtra.government.inवर तुम्ही अधिक माहिती जाणून घेऊ शकता. लाडकी बहीण योजना महाराष्ट्र या वेबसाईटवरती देखील तुम्हाला अधिकृत माहिती भेटून जाईल. ladkibahinyojana apply.com या वेबसाईटवर जाऊन तुम्ही माहिती घेऊ शकता, तत्पर राहू शकता. जर तुम्हाला ही व्हिडिओ महत्त्वाचा वाटलाच असणार आहे तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. महत्त्वाच्या व्यक्तीला, गरजू व्यक्तींना हा व्हिडिओ शेअर करा आणि महत्त्वाची बातमी कळण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून. पुढच्या वेळेस अशीच महत्त्वाची माहिती घेऊन येईपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.